श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय सव्वीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, नका भ्रमुरे युक्तीसी, वेदांत न कळे ब्रह्मयासी, अनंत वेद आहे ती. वेदव्यासा सरिसे मुनी, नारायण अवतरोनी, वेद व्यक्त करोनी व्यासनाम पावला. तेनेही पूर्ण नाही केले, साधारण सांगितले, शिष्य होते चौघे भले, प्रख्यात नामावधारा. शिष्यांची नामे देखा, सांगेन विस्तारे ऐका. प्रथम पैल दुज दुजा वैशंपायनिका, तिसरा नामे जैमिनी. चौथा सुमंतु शिष्य, करीण म्हणे वेदाभ्यास, त्यांसी म्हणे वेदव्यास, अशक्य तुम्हा शिकता. एक एक वेद व्यक्त शिकता, पाहिजे दिवस कल्पांता, चारी वेद केवी वाचिता, अनंत महिमा वेदांची. या वेदांचे आद्यंत, सांगेन ऐका एकचित्त. पूर्वी भारद्वाज विख्यात, ऋषी अभ्यास करीत होता. लवलेश आले त्यासी, पुनरपि करी तपासी, ब्रह्मा प्रसन्न झाला परियेसी, काय मागसी म्हणोनी. भारद्वाज म्हणे ब्रह्मयासी, स्वामी मज प्रसन्न होसी, वेद शिकेन आद्यंतेसी, ब्रह्मचारी आश्रमेसी. ब्रह्मा म्हणे भारद्वाजासी, मिती नाही या वेदांसी, सर्व केवी शिको म्हणसी, आम्हासी वेद अगोचर. ऐसे म्हणोनी ऋषीसी, ब्रह्मा दाखवी वेदांसी, दिसता ती तीन राशी, गिरिरूप होनी. ज्योतिर्मय कोटी सूर्य, पाहता ऋषीस वाटे भय, वेदरासी तीन गिरिमय, केवी शिकू म्हणोनी. म्हणोनी भयभीत जाहला, ब्रह्मयाचे चरणी लागला, म्हणे स्वामी अशक्य केवळा, क्षमा म्हणे म्हणोनी. ऐसे वचन ऐकोनी, ब्रह्मदेव संतोषोनी, देता झाला मुष्टी तिनी, अभ्यास करी म्हणोनी. तीन वेदांचे मंत्रजाळ, वेगळे केले तात्काळ, ऐसे चारी वेद प्रबळ, अभ्यास करी भारद्वाज. पूर्ण एकेका वेदास, शिकता होईल अतिप्रयास, सांगेन थोडे तुम्हास, अभ्यास व्यक्त करावया. शिष्य म्हणती व्यासासी, एक एक वेद आम्हासी, विस्तारावे आद्यंतेसी, जे शक्य आम्हा ते शिकू. ऐसे विनविती चौघे जण, मुनी धरिती व्यासचरण, कृपा करीगा गुरुराना, नारायणा व्यासराना. करुणा वचन ऐकोनी, व्यास सांगे संतोषोनी, पैल शिष्या ते बोलावनी, ऋग्वेद निरोपिती. व्यास सांगे पैलासी, ऋग्वेद ध्यान परियेसी, वर्णरूप आहे कैसी, भेदाभेद सांगेन. ऋग्वेदाचा उपवेद, असे प्रख्यात आयुर्वेद, अत्रि गोत्र असे शुद्ध, ब्रह्मा दैवत जाणावे. गायत्रीचे छंदासी, रक्तवर्ण परियेसी, नेत्रपद्यपत्र सदृशी, विस्तार ग्रीवा कंबुकुंठ.
श्री गुरु म्हणती ब्राह्मणांसी, व्यास सांगितले शिष्यासी, असती ऋग्वेदासी द्वादश भेद विस्तार. यजुर्वेद विस्तार सांगेन ऐका अपार, वैशंपायन शिष्य थोर. अभ्यास केला परियेसा. व्यास म्हणे शिष्यासी, ऐक एकचित्तेसी, ऐसे या यजुर्वेदासी उपवेद धनुर्वेद. भारद्वाज गोत्र जाना, अधिदैवत रुद्र म्हणा, त्रिष्टुपछंद तुम्ही म्हणा, आता ध्यान सांगेन. कृशमध्य निर्धारी, स्थूलग्रीवा कपोलजरी, कांचनवर्ण मनोहरी, नेत्र असती पिंगट, शरीर ताम्र अशितवर्ण, पाच रत्नी दीर्घजान, यजुर्वेद ध्यान प्रमाण, वैशंपायना परियेसी. ऐसी या यजुर्वेदासी भेदशायसी असती ऐका भरवसी, म्हणे व्यास शिष्याते. मंत्र ब्राह्मण संहिता मिळोनी पडती मिश्रिता, अतोची असे मूळ ख्याता, यजुर्वेद म्हणती तया. यज्ञादी कर्मक्रियेसी हेची मूळ परियेसी, अभ्यास करिगा विधीसी, म्हणे व्यास शिष्याते. तिसरा शिष्य जैमिनी, त्यासी सांगे व्यासमुनी, सामवेद विस्तारोनी निरोपित अवधारा. उपवेद गंधर्व अत्र, कश्यपाचे असे गोत्र, विष्णू असे दैवत, जगती छंद म्हणावा. नित्य सगवी असे जाण, शुची वस्त्र प्रावरण, मन शांत इंद्रिय दमन, दंडधारी असे रूप, कांचन नयन श्वेतवर्ण, सूर्यासारिखे किरण, षड्रत्नी दीर्घ प्रमाण, सामवेद रूप असे. याच्या भेदा नाही मिती, अखिल सहस्र बोलती, ऐसी कवना असे शक्ती, समस्त शिकू म्हणावया. एका नारायणा वाचोनी, समस्त भेद नेने कोणी, ऐक शिष्या जैमिनी. दहा शाखा निश्चित. सुमंतू नामे शिष्यासी सांगत असे व्यासऋषी, अथर्वण वेदासी निरोपिले परियेसा. या अथर्वण वेदासी उपवेद असी परियेसी, मंत्रशास्त्र निश्चयशी, वैतान असे गोत्र, अधिदैवत इंद्र त्यासी, अनुष्टुप छंदाशी, तीक्ष्ण चंड क्रूरेसी, कृष्णवर्ण असे जाण. ऐसे रूप तयासी, भेद नऊ परियेसी, सुमंतू नाम शिष्यासी सांगतसे श्रीव्यास. ऐसे चौघा शिष्यांस सांगतसे वेदव्यास, प्रकाश केला क्षितीस भरतखंडी परियेसा. या भरतखंडात पूर्वी होते पुण्य बहुत, वर्णाश्रमी आचरत होते लोक परियेसा. या कलियुगाभितरी कर्म सांडिले द्विजवरी, लोपले वेद निर्धारी, गौप्य जाहले क्षितीसी. कर्मभ्रष्ट जाहले द्विज, म्लेंछांपुढे बोलती वेदबीज.
सत्व केले याची काज मंदमती झाले जाना. पूर्वी होते महत्व ब्राह्मणासी देवत्व वेदबळे नित्यत्व भुसुर म्हणती याची काज. पूर्वी राजे याची कारणे पूजा करीती विप्रचरण सर्वस्व देती दक्षिणा ते अंगीकार न करीती. वेदबळे विप्रांसी त्रैमूर्ती वश होते त्यांसी इंद्रादी सुरवरांसी भय होते विप्रांचे. कामधेनू कल्पतरू विप्रवाक्य होते थोरू पर्वत करीती तृणाकारू तृणपर्वत वेदसत्वे. ऐसे महत्व ब्राह्मणांसी पूर्वी होते परियेसी वेदमार्ग तेजोनी सुरसी अन्य मार्गे रहाटती. तेने सत्व भंगले हीनयाती ते सेवा करू लागले अध्यापन करीती मोले वेद विक्रय परियेसा. हीनयाती पुढे वे देख वेद म्हणती मूर्ख लोक त्यांचे पाहून हे मुख ब्रह्मराक्षस होताती. चतुर्वेदी म्हणवसी लोकांसवे चर्चा करीसी काय जाणसी वेदांसी अखिल भेद आहेत जाना. आपुली आपण स्तुती करीसी जयपत्रे दाखविसी त्रिविक्रमयती पाशी पत्र मागसी लिहुनिया. आमुचे बोले ऐकोनी जावे तुवा परतोनी वाया गर्वे भ्रमोनी प्राण आपुला देऊ नका. ऐसे श्री गुरु ब्राह्मणांसी सांगती बुद्धी हितासी न ऐकती विप्रतामसी म्हणती चर्चा करू. चर्चा करून जरी येथे हरी दिसेल अमुते सांगती लोक राजयाते महत्व आमुचे उरेल केवी. सिद्ध म्हणे नामांकिता ऐसे विप्र मदोन्मता नेनती आपुले हिता त्यांसी मृत्यू जवळ आला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे वेदविस्तारकथनं नाम षड्विंशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.